कागदी पट्ट्यांचे भिरभिरे बनवणार आहोत. अशा तीन कागदांच्या पट्ट्या घ्यायच्या, सारख्या लांबीच्या, सारख्या आकाराच्या, आणि प्रत्येक पट्टीला असं टोकाला टोक जोडून फोल्ड करायचं. ही एक केली, हिलाही असं फोल्ड केलं आणि हिलाही असं फोल्ड केलं. नंतर एक पट्टी घ्यायची अशी फोल्ड केलेली, दुसरी पट्टी त्याच्या मधून टाकायची. पट्टीला ओपन करून त्याच्यामधून ही पट्टी टाकायची आणि तिसरी पट्टी अशी स्वतः तिला ओपन करून आणि याच्यामध्ये अशी टाकायची वरच्या बाजूने. ही आपण आतल्या बाजूने घातली आहे, ही वरच्या बाजूने टाकली आहे. त्यानंतर याचे जे हे ओपन टोक आहे हे याच्या या पट्टीच्या आतून घालायचे अशा पद्धतीने. हे आतून घातल्यानंतर यांना असं क्लोज क्लोज आणायचं, असं क्लोज करायचं यांना. असं क्लोज केलं की याच्या घड्या जवळ येतील आणि हे आपले कागदाचे भिरभिरे तयार झाले. झाले ना तयार?
Yes.
हां, आता एक काडी घ्यायची, ती काडी इथे या टोकात लावायची आणि असं पळायचं. मग हे हवेने गोल गोल फिरतं. बघायचं का? मी आता पेन घेते, माझ्याकडे काडी नाही, पेन घेते आणि असं याचं टोक इथं लावते पेनाचं आणि असं पळालं की भिरभिरे फिरल. फिरताय ना? हां, असं तुम्ही सरळ पळत जासाल ना तर हे खूप वेळात फिरत राहील. हे आहे आपलं कागदाचं भिरभिरं.
मॅडम, बनलो ना
हो का? हां, असं बनवून बघायचं सर्वांनी.
मॅडम, जमतच नाहीये.
Thank you.